बातमी येवल्यातून आहे. येवल्यामध्ये नायलॉन मांजामुळे शिक्षक जखमी झालाय. बंदी घालूनही नायलॉन मांजाचा वापर सुरूच आहे. Yeola शहरामध्ये सर्रासपणे नायलॉन मांजाचा वापर केला जातोय. यावेळी शहरातील शिक्षक आयुब शहा हे आपल्या कामानिमित्तानं दुचाकीवरून जात असताना अचानक त्यांच्या गळ्यामध्ये nylon manjha अडकला आणि तो मांजा काढण्याच्या नादामध्ये त्यांच्या हाताला गंभीर दुखापत झालेली आहे. त्यानंतर त्यांचा दुचाकीवरून तोल जाऊन ते खाली पडले असता त्यांना हाताला 3 टाके पडले आहेत. तरी आता मांजाच्या वापरावर कधी बंदी आणणार असा प्रश्न उपस्थित होतोय. बंदी घालूनही नायलॉन मांजाचा वापर सुरूच आहे आणि येवल्यामध्ये नायलॉनच्या मांजामुळे एक शिक्षक जखमी झालेला आहे. गळ्यात अडकलेला नायलॉनचा मांजा काढण्यासाठी सरसावले असता त्यांच्या हाताला दुखापत झालेली आहे.
काल मी दुपारी माझ्या आरोग्य तपासणीसाठी दवाखान्यामध्ये जात असताना अचानक माझ्या गळ्यामध्ये nylon manjha अटकल्याने सुदैवाने कोणतीही मोठी घटना घडली नाही, कारण माझ्या गळ्यामध्ये मानेचा बेल्ट असल्याकारणाने माझे जे आहे प्राण वाचले. परंतु जे आहे त्या नायलॉन मांजाला वाचवण्याच्या नादामध्ये माझ्या हाताला गंभीर अशी दुखापत झालेली आहे आणि त्याचबरोबर माझ्या गाडीवरचं तोल जाऊन मी जे आहे माझ्या इतर कमरेमध्ये आणि इतर भागामध्ये जे आहे गंभीर दुखापत झाली.